मला शेटफळची दिसते बऱ्यापैकी. शेटफळवरून इथं गायकवाड सर आहेत, गौरियार आहे, शुभम आहे, अं, निलेश आहे, आटपाडीकर आहेत, पण शेटफळवरून एवढ्या लांबून अं, सुद्धा एवढ्या सकाळी लवकर आलेत. तरी अं, कौतुक आहे सगळ्यांचं. मुलांनी अगदी परफेक्ट योगासनं केले सर. गायकवाड सर, तुमचं आणि तुमच्या स्टाफचं अभिनंदन. आणि आमच्या घरी आम्ही झुंबा ऐकत होतो की बागल मॅडम झुंबा घेतात आणि आ, मला एम ओ अण्णांना प्रश्न पडला, हा महिलांचाच कार्यक्रम आहे का काय <laughs> झुंबा करणे. इथं आल्यानंतर कळालं की ठीक आहे, आपण पण करू शकतो. तर इंट्रोडक्शन चांगल्या पद्धतीने तुमचे व्हिडिओ बघत होतो आम्ही, मॅडमच्या आमच्या मोबाईलमध्ये असायचे. तर असे सर कितीतरी ग्रुप आहेत की इनिशिएटिव्ह घेतात आपल्या तालुक्यामध्ये. म्हणजे अ, सायकल सायकलचा ग्रुप आहे, बा बाकीचं योगाचे वेगवेगळे ग्रुप आहेत, परत अ, श्री श्री रविशंकरचा योगा आहे, परत पोहण्याचा कार्यक्रम करणारे लोक आहेत. असे अ, वेगवेगळे ग्रुप्स हेल्थ कॉन्शियस महिलांचे पण आहेत आणि असे पुरुषांचे पण आहेत. पण महेशचं खरं कौतुक करायला पाहिजे की या ठिकाणी त्याने एक इनिशिएटिव्ह घेतलं की ब्रॉड विजन ठेवलं की माझं शहर, माझा तालुका हा आरोग्याच्या दृष्टीनं निरोगी राहिला पाहिजे, स्वस्थ राहिला पाहिजे, यासाठी इनिशिएटिव्ह घेतलं.
निघतोय ना. मी येणार, पण तुम्ही लवकर येणार, आपण नऊ वाजता.
आम्ही त्याच्या डॉक्टर संघटनाचा आम्ही प्रमुख म्हणून या त्यांच्यासोबत आहे आणि खरंच पहिला कौतुक करतो त्यांचं.
तुम्हाला येऊस तास लागणार. हां, निघा निघा. हां, बोला.
आणि झुंबा आम्हाला इंट्रोड्यूस केल्याबद्दल. आम्ही तुम्ही बोलवाल आठवड्यातनं एकदा जरी ठेवला तरीसुद्धा त्या ठिकाणी अ, येऊ आपण.
नाही, तसं कोण नाही. का हो? हां.
तर असं मी या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो आणि सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. Thank you.